श्री स्वामी समर्थ, जय शंकर. स्वामी सांगतात, बाळा, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देत आहे. तू फक्त माझा खेळ बघ आणि खेळ देखील तुझ्या समोरच होणार आहे. कारण तू जे काही सहन केलं आहेस ना, तिकडेच तू विजयी झाली आहेस आणि त्यामुळेच तू निश्चिंत राहा. तू फक्त माझी लीला बघ. तुझ्यासोबत न्याय नक्कीच होणार आणि तू जिंकणार देखील. तुझा आत्मविश्वास जिंकणार, तुझी भक्ती जिंकणार, कारण मी तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
सुटतील साऱ्या चिंता. डोळे मिटून पाह जरा तू, दिसतील ते अंतरी.
डोळे मिटून पाह जरा तू, दिसतील ते अंतरी.
डोळे मिटून पाह जरा तू, दिसतील ते अंतरी.